नमस्कार. माग अडीच वर्षापासून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारनं विविध योजनाच्या माध्यमातून लाभार्थींना लाभ दिलेला आहे. त्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, वृद्ध व्यक्तींसाठी योजना असेल, अशा अनेक योजना आहेत. मागच्या अडीच वर्षामध्ये महायुतीच्या सरकारनं अनेक कल्याणकारी योजना या महाराष्ट्रामध्ये राबवलेल्या आहेत आणि घनसावंगी मतदारसंघामध्ये एक लाख शहाऐंशी हजार लोकांना या वेगवेगळ्या योजनांचा लाभ मिळालेला आहे. तर प्रत्येक बूथमध्ये किती लोकांना कोणत्या योजनेच्या माध्यमातून लाभ मिळालेला आहे याची यादी एक महाराष्ट्र शासनानं प्रसिद्ध केलेली आहे. त्यामध्ये प्रत्येक बूथमध्ये कोणत्या व्यक्तीला कोणत्या योजनेच्या अंतर्गत लाभ मिळालेला आहे ती यादी आपल्याकडं महाराष्ट्र सरकारने पाठवली आहे, ती आपण आज या ठिकाणी प्रसिद्ध करत आहोत. आणि विशेष म्हणजे यापूर्वीच्या सरकारमध्ये अशा कल्याणकारी योजना राबवत असताना मध्ये दलालांचा सुळसुळाट फार होत होता, परंतु हे टाळण्यासाठी आणि सरकारची जी मदत आहे ती डायरेक्ट लाभार्थींच्या खिशात जाण्यासाठी किंवा त्याच्या जवळ जाण्यासाठी म्हणून डायरेक्ट योजना महायुती सरकारनं ही राबवलेली आहे. त्याला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आपण असं त्याला म्हणतो, म्हणजे शासनाकडून डायरेक्ट लाभार्थीच्या खात्यामध्ये पैसे जातात. अशा प्रकारच्या कल्याणकारी योजना या सरकारने राबवलेल्या आहेत आणि त्याची यादी आपण आज प्रसिद्ध करत आहोत.